तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेले आहे खैरी घुमट येथे कानिफनाथ महाराज यात्रेनिमित्त. तर बघा मित्रांनो, बरेच हे बघा, आम्ही इकडे आलो होतो, आमचे काही फॅन मित्रमंडळ भेटले इथं आम्हाला आम्हाला खूप आनंद झालेला आहे. हे बघा, तुम्हाला मी पाठीमागचं दृश्य दाखवतो. हे बघा, हे बघा, पूर्ण भाविक भक्त कानिफनाथ महाराज यांच्या दर्शनासाठी आलेले आहेत. हे बघा, बऱ्याच रांगा लागलेल्या आहेत इकडे. हे बघा, सेनगाव तालुक्यातील प्रसिद्ध यात्रा आहे. हे बघा, खालचं वातावरण बघू शकता तुम्ही. हे बघा, साईडला एक तलाव आहे. तलावामध्ये बघा भरपूर पाणी हे दिसते तुम्हाला, हे पूर्णपणे सर्व पाणी आहे. आणि बघा, हे यात्रेसाठी बरेच छोटे मोठे दुकानदार इथे आलेले आहेत. हे बघा खालचे त्याचे. आणि हे काही लोक यात्रेनिमित्त आलेले बघा, त्याच्या इकडे गाड्या उभ्या आहेत तिकडे त्याच्या. हे इकडे काय आकाश पाळणे आलेले आहेत. हे बघा, छोटे मोठे आकाश पाळणे आलेले आहेत. हे बघा, एक नंबरचं दृश्य आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, मेन मुख्य प्रवेशद्वार, इथून आतमध्ये एंट्री होते. हे बघा, पाठीमागचं एक्झिट मोड आहे हा. इथून पाठीमागे जाता येते दर्शन झाल्यानंतर. हे बघा, आमचे काही फॅन मित्रमंडळ भेटले होते. पहा, आम्हाला पण आनंद झाला, त्यांना पण आनंद झाला आहे.
प्रशासन दाखवा एकदा.
हो.
चोख बंदोबस्त करताना पोलीस प्रशासन.
हा, हे बघा, इथे पोलिसांचा पण बंदोबस्त आहे. थोडे म्हणजे वादविवाद होणे म्हणून काही आहे ते इथं आलेले इथं सध्या कॉलवर बोलत आहेत ते. तरी पण इथं अशी व्यवस्था उत्तम प्रकारची सोय आहे. हे बघा पाठीमागचं पाणी, हे बघा बांधकाम बघा, जुन्या काळचं बांधकाम आहे, एक नंबरचं. हा, हे पहा,
जवळून घ्या जरा.
हे बघा,
पन्नास रुपये.
हे मी दाखवत आहे तुम्हाला आतमधील दृश्य. बघा, इथे छोटे मोठे बरेच दुकानं लागलेली आहेत, पेढ्यांची दुकान आहेत. हा, हे बघा, हे आमचे मित्रमंडळ भेटलेले आहेत, यांचं चष्म्या दुकान आहे, यायचं कुलूप चाव्या तुम्हाला काय लागलं तर घेऊन जाऊ शकता. इथे पेढा आहे, हे नारळ आहे, यांच्याकडे काय लागतंय ते चप्पल बुटाचं आहे, सर्व आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही खाल्लंच असेल लहानपणी बाजारात आपले गेल्यानंतर समजा यात्रेहून जातात, याला लेवड्या म्हणतात.
कमेंटमध्ये सांगा काय
हे बघा, चल.
मामा कोण्या गावचे?
हो. हे बघा आमचे मित्र भेटलेले आहेत, तर हे आमचे नेहमी व्हिडिओ बघतात हातगावचे.
हातगाव, हातगाव, आलेले आहेत.
तर मामा तुम्हाला आमचे व्हिडिओ कशा वाटतात सांगा बरं यांना.
नंबर एक चे मामा, आम्ही तुम्हाला लाईक पण करतो.
बर बर बर.
हो, दरवर्षी आम्ही यात्रेला येतो.
हम्म.
म्हणजे नांदेड जिल्हा ना? डोरली, डोरली चिकावडा आहे.
तुम्ही किती वर्षापासून इथे यात्रेला येता समजा?
आम्ही तीन वर्षापासून येतो.
तीन वर्षापासून का? बर बर. हे बघा महिलांचं सौभाग्य कुंकू.
ये याच्यातला कुकू सबसे भारी कुकू कौन सा है भाई?
हम्म.
ये वाला मतलब दिन दिन भर नहीं निकलना ऐसा, दिन भर नहीं निकलता, बिल्ला कर लगाने का,
बघा मित्रांनो, यात्रा म्हणजे अशी भरलेली खूप मोठी. हे बघा बरेच लोक आहेत इथे.
घ्यायची.
हे बघा नवऱ्याचे पैसे लुटण्यासाठी या पर्स राहतात मोठ्या मोठ्या. नवऱ्याकडून पैसे घ्यायचे आणि यायच्या पर्स घ्यायचे आणि यात भरायच्या. हो, हे पहा इकडे चपला पण त्या नवऱ्याच्याच कामी येतात, घालतात बाया पण मारतात नवऱ्याला त्या चपला.
हे सेल येतं हो, दीडशे रुपयाला कोणती बी घ्या.
हा हे पहा इथं पन्नास रुपयामध्ये काहीही घ्या, काहीही घ्या पन्नास रुपयात.
श्रृंगार, महिलाचा श्रृंगार, लहान मुलाचा श्रृंगार,
पूर्ण दुकान नाही घ्यायचं, फक्त एक एक वस्तू घ्यायची. हे बघा शक शक्तिवर्धक खारी खोबरं आमच्या गावचे मित्र आलेले, त्यांनी यात्रा लावलेली इथं.
शक्तिवर्धक खारी खोबरं.
तर मामू अच्छा चल रहा है का? एक नंबर ना? हे बघा मित्रांनो, होळी आलेली तर होळीसाठी आता भरीव गाठी येतात, साखर गाठी दुसऱ्या त्याचं काय नाही, तर इथं भरीव आहे तर साखर गाठी या. हो, आता होळी आलेली, कोणाला लागत असेल तर घेऊन जा. हे तुम्हाला नाश्ता वगैरे करायचा असेल तिथे खिचडी भजे सर्व आहे, खिचडी भजे आहे तर जिलेबी आहे. तर तर आम्हाला थोडीशी भूक लागली होती म्हणून आम्ही नाश्ता करण्यासाठी इथं आलेलेच आहे.
आता तुम्हीच सांगा. आता आता सगळं खिचडी आपलं जिलेबी भज्याचा कार्यक्रम चालू होता.
हा
आता आम्ही असा असल्यावर सोडणार करो.
हो नाही, आता आम्ही भजे घेऊ आणि जिलेबी.
चला या तुम्ही बी खाल.
तुम्हाला खायचे असेल तर आताच्या आता एका मिनिटात या, नाही तर नंतर भेटणार नाही. हे आमचे मित्र आलेले आहेत, फोटो घेत आहे, तर मी थोडा ब्लॉग बंद करत आहे.
समोरून मारा हो.
हे बघा मित्रांनो, आकाश पाळण्याकडे आलेलो आहे मी, तुम्हाला दाखवतो बॅकच्या कॅमेऱ्यात दृश्य. हे बघा आकाश पाळणा,
फ्रंट इथून असा असा
हा इकडे दिसत. हे बघा, लहानपणी यात्रेत जातो आकाश पाळण्यात बसा वाटायचं, पण तो पैसे नसायचे, पण आता पैसा आहे बसा वाट वाटत आहे.
पैसे आहेत तर बसायचं.
जरा पाठीमागे दृश्य दाखवतो. आमचे काही फॅन मित्र मित्र भेटतात, बरेच भेटतात, हात दाखवतात, पण थोडं बोलण्यासाठी लाजतात, असतात बरेच मित्र म्हणतात. भाई हे बघा आकाश पाळणा झाला चालू आता. हे बघा
ही ही गाडी फिरते.
गाडी नवीन नवीन मॉडेल आहे, आता लॉन्च झालेली आहे, जुना मॉडेल आहे, सगळे नवीन आहे इथं. हे पहा फुल राडा. हे बघा इथं मित्रमंडळ भेटले सर्व, हाय करा. चला मग फिरून.
हे बघा मित्रांनो, आता कावड निघायची तयारी चालू आहे. आता एक एक कावड एका जागी जमा होत आहे बघा. आता मी पुढे तुम्हाला दाखवीन बघा कावड कशी घेऊन आतमध्ये मंदिरामध्ये जातात. हे बघा आता नेमकंच एक एक जमा होत आहे. हे बघा, आणि हे बघा पूर्ण पाणीच. यावर्षी पाणी जरा जास्त झालं, त्याच्यामुळे पाणी हे खूप अलीकडे आहे. हे बघा मंदिर आहे. दरवर्षी हे मंदिर जे आहे ना पूर्ण उघडं असते, पण यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे पूर्ण पाण्यात हे डुबलेले. हे बघा यात्रेमध्ये आमचे मित्र काय भेटले कावड घेऊन. हे बघा मित्रांनो, आता थोड्याच वेळात कावड येत आहे. तर जे कावड घेऊन येतात माणसं, त्यांच्या पायामध्ये काय बुडू नये म्हणून अगोदर हे झाडून काढतात. हे बघा आता मित्रांनो, बघा
आवड वाहतूक काय इकडून काय कावडीच्या मागं चालले का पुढे चालले?
आता याच्यावर कावड आता.